श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय मित्रांनो, तुमच्या या सनातनी कुटुंबात पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा हा क्षण फार महत्त्वाचा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत एका गुरुकृपेच्या साधनेबद्दल, ज्या साधनेचे नाव आहे श्री स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार उपवास. अनेक जण मला विचारतात, ताई, उपवास करण्याची खरी गरज काय आहे? स्वामी तर म्हणतात, भिवू नकोस, मग मी हे कठोर नियम का पाळावेत? मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगते, हे उपवास कठोर नियम नसून तुमच्या आणि स्वामींच्या नात्यातील एक प्रेमळ संकल्प आहे. हे व्रत तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या संकटांवर मात करण्यासाठीची एक आत्मिक शक्ती आहे. आज आपण हे व्रत केवळ कसे करावे हे नाही, तर ते का करावे आणि त्यामागील स्वामींचा भाव काय आहे हे सखोलपणे जाणून घेणार आहोत. स्वामींना उपवास का आवडतो? भावनिक आवाहन. स्वामींना तुमचे अकरा गुरुवार उपवास कशासाठी हवे आहेत? त्यांना भूक लागली आहे म्हणून नाही. चित्ताची एकाग्रता. मित्रांनो, उपवास हा जिभेचा नाही तर चित्ताचा आहे. अकरा गुरुवार तुम्ही स्वतःला सांगता की या अकरा दिवसांत मी स्वामींसाठी जगायचे आहे. जेव्हा भूक लागते तेव्हा तुम्हाला स्वामींची आठवण होते. हीच एकाग्रता स्वामींना हवी आहे. प्रारब्धाला छेद. संत म्हणतात, आपले प्रारब्ध कठीण असते. हे प्रारब्ध तोडण्यासाठी कष्ट लागतात. उपवास म्हणजे तुमच्या देहाने केलेला तो कष्ट आहे जो स्वामी तुमच्या प्रारब्धातून वजा करतात. स्वामींचे प्रेम. तुम्ही अकरा दिवस नियमाने स्वामींसाठी कष्ट घेता तेव्हा स्वामी तुमच्याकडे प्रेमाने पाहतात आणि म्हणतात, हा माझा भक्त आहे, याच्यासाठी मला आता काहीतरी करावेच लागेल. उपवासाचा नियम नव्हे, प्रेमाचा संकल्प. अकरा गुरुवार व्रत म्हणजे अकरा प्रेमपत्रे स्वामींना पाठवण्यासारखे आहे. या प्रेमपत्राचे नियम, उपवास विधी. शुद्ध संकल्प. सकाळी स्नान झाल्यावर स्वामींना सांगा, हे स्वामी, मी अकरा दिवसांसाठी माझा अहंकार, माझा क्रोध आणि माझे सर्व त्रास तुमच्या चरणी ठेवत आहे. तुम्हीच हे व्रत माझ्याकडून पूर्ण करून घ्या. हाच तुमचा पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे. गोड नैवेद्य. प्रत्येक गुरुवारी स्वामींना गोड नैवेद्य, पेढा, गुळशेंगदाणा दाखवा. गोडवा हा गुरुत्वाचे प्रतीक आहे. तुमच्या आयुष्यात गोडवा यावा यासाठी हा भाव आहे. मीठ आणि क्रोध. मित्रांनो, उपवासाच्या दिवशी मीठ, सॉल्ट आणि क्रोध, अँगर दोन्ही टाळा.
कारण मीठ चंचलता आणते आणि क्रोध नकारात्मकता आणतो. या दिवशी मन शांत आणि स्वामीमय ठेवा. नामस्मरणाचे कवच शक्य झाल्यास दत्त महाराजांचा मंत्र किंवा तारक मंत्र याची एक माळ एकशे आठ वेळा जप करा. हा जप तुमच्या भोवती अकरा दिवसांसाठी सुरक्षा कवच तयार करतो. उद्यापन, गुरुकृपेचा परिपूर्ण अनुभव. अकरावा गुरुवार पूर्ण झाल्यावर उद्यापन करणे हे स्वामींच्या कृपेला स्थिर करण्यासाठी आवश्यक आहे. उद्यापन म्हणजे काय? उद्यापन म्हणजे समाप्ती नाही, तर गुरुकृपेचा आनंद साजरा करणे. तुम्ही स्वामींसाठी कष्ट घेतलेत, आता स्वामी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी घरी आले आहेत, या भावाने उद्यापन करा. सुवासिनी भोजन, पाच किंवा सात सुवासिनींना घरी जेवायला बोलवा. सुवासिनींना भोजन घालणे म्हणजे लक्ष्मीला आणि मातेला तृप्त करणे. त्यांना भेट म्हणून स्वामींचा फोटो किंवा मूर्ती द्या, म्हणजे त्या घरातही स्वामींची कृपा नांदेल. तुमचा भाव असावा, हे स्वामी, तुम्ही जे काही मला दिले ते सर्व मी तुमच्या चरणी अर्पण करते. आता यापुढे मी तुमच्या सेवेत आहे. अकरा गुरुवार व्रताचे दोन चमत्कारी अनुभव. मी तुम्हाला दोन छोट्या कथा सांगते, ज्यामुळे तुम्हाला या व्रताची शक्ती कळेल. कर्जमुक्तीची कहाणी. माझा एक भक्त होता. त्याचे कर्ज खूप वाढले होते. त्याने हा अकरा गुरुवार उपवास सुरू केला. तिसऱ्या गुरुवारी त्याला अचानक एका सरकारी योजनेतून मोठा लाभ झाला आणि त्याचे कर्ज अचानक फिटले. स्वामींनी अशक्य गोष्ट शक्य केली. आरोग्याचा लाभ. एका मातेला गंभीर आजार होता. उपवास करणे डॉक्टरांनी निषिद्ध केले होते, पण तिने फक्त फलाहार घेऊन पूर्ण भावाने अकरा गुरुवार व्रत केले. नवव्या गुरुवारी डॉक्टरांनी सांगितले की रोग नियंत्रणात येत आहे. हा चमत्कार फक्त स्वामींच्या कृपेने घडला. माझ्या प्रिय मित्रांनो, अकरा गुरुवार व्रत करताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या तर घाबरू नका. स्वामींना तुमचा प्रयत्न आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे. आजच संकल्प करा, पूर्ण विश्वासाने हे व्रत सुरू करा. स्वामींचे वचन लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही हे व्रत सुरू करत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा उपदेश इतरांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्रताचा लाभ घेता येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.